मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, जेणेकरून बऱ्याचशा लोकांना आयुर्वेदाचा फायदा होईल. आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची नवनवीन माहिती देत आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत ज्येष्ठमध खाण्याचे शरीराला काय काय फायदे होतात. ज्येष्ठमध हे पावडर फॉर्ममध्ये असते, तर हे कुठल्याही मेडिकल शॉपमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर पहिला उपाय बघूयात आपण ज्येष्ठमधाचा. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणामध्ये असतात, जेणेकरून तुमच्या शरीरामधील अनावश्यक घटक बाहेर काढून टाकण्यास मदत होते. तर दुसरा उपाय बघूयात आपण याचा. ज्येष्ठमध जर तुम्ही उपाशीपोटी एक चमचा कोमट पाण्यामध्ये टाकून पिलात तर याच्याने तुम्हाला संधिवातामध्ये, आर्थरायटिसमध्ये तुम्हाला किंवा शरीरामध्ये कुठेही सूज आली असेल तर अशा सर्व काही समस्या याच्यापासून कमी होण्यास मदत होते. तिसरा उपाय बघूयात आपण ज्येष्ठमधाचा. घसादुखी जर कोणाला होत असेल तर या संबंधित देखील तुमच्या सर्व काही समस्या दूर करण्यास मदत करते. तर चौथा उपाय बघूयात आपण. ज्येष्ठमध हे खोकल्यासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. जर तुम्हाला वारंवार खोकला लागत असेल किंवा जुना खोकला असेल तर तशा देखील समस्या ज्येष्ठमधाने कमी होण्यास मदत होते. तर याच्या पुढचा उपाय बघूयात आपण. ज्या लोकांचं पोट व्यवस्थित साफ होत नाही, अपचनाचा ज्या लोकांना त्रास असतो तर तुम्ही ज्येष्ठमधाचं सेवन नियमितपणाने केलंच पाहिजे. सकाळी सकाळी उपाशीपोटी तुम्ही एक अर्धा चमचा कोमट पाण्यासोबत टाकून एक अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये टाकून याला पिऊ शकता. याच्याने देखील तुमच्या अपचनाचा त्रास कमी होण्यास मदत होते. तर सहावा उपाय बघूयात आपण. तुमच्या त्वचा विकारासाठी देखील ज्येष्ठमध अतिशय उपयुक्त आहे. ज्या लोकांना त्वचा विकार असेल, स्किनवर रॅशेस जर येत असतील तर तुम्ही ज्येष्ठमधाचं सेवन नियमितपणाने केलंच पाहिजे. त्याच्याने देखील तुमच्या त्वचा विकार लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते. तर सातवा उपाय बघूयात आपण. छातीमध्ये जळजळ करणे किंवा पित्तामुळे छातीत जर जळजळ करत असेल तर अशा समस्या देखील ज्येष्ठमधाने कमी होण्यास मदत होते. तर याचं देखील सेवन तुम्हाला सकाळी उपाशीपोटीच करायचं आहे. एक अर्धा ग्लास कोमट पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा ज्येष्ठमध टाकून तुम्ही याचं सेवन करायचं आहे. हे हृदयासाठी देखील तुमच्या अतिशय उपयुक्त आहे, तर असा देखील तुम्ही याचा वापर करू शकता. तर ज्येष्ठमध तुमची ॲसिडिटी देखील कमी करण्यास मदत होते. ॲसिडिटीमध्ये देखील हे फायदेशीर आहे. सकाळी उपाशीपोटीच तुम्हाला याचं सेवन करायचं आहे. मळमळ करणे किंवा ॲसिडिटी, पित्ताचा ज्यांना त्रास असतो तर अशा समस्या देखील ज्येष्ठमधाने कमी होण्यास मदत होते. आपण जर तुम्हाला डायरिया लागला असेल, जुलाब लागले असतील तर तुम्हाला ज्येष्ठमध घ्यायचं आहे, डाळिंबाची साल घ्यायचं आहे आणि कमी क्वांटिटीमध्ये जायफळ घ्यायचं आहे. तर हे तिन्ही तुम्हाला मिक्स करायचं आहे.
मिक्स करून तुम्ही याचं सेवन सकाळी उपाशी पोटी किंवा तर कधीही तुम्ही दिवसभरातून याचं सेवन करू शकता. याच्याने देखील जुलाब लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते. तर दहावा उपाय बघूयात आपण. जर तुम्हाला वारंवार जर ताप येत असेल, व्हायरल इन्फेक्शन बॉडीमध्ये झालं असेल तरी देखील तुम्ही ज्येष्ठमधाचं सेवन करू शकता. याच्याने देखील तुमचा ताप लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते. तर शेवटचा उपाय बघूयात आपण. डोळ्यासाठी ज्येष्ठमध अतिशय उपयुक्त आहे. ज्येष्ठमध पावडरमध्ये तुम्ही त्रिफळा चूर्ण टाकायचं आहे, थोडंसं तूप टाकायचं आहे आणि दुधामध्ये हे मिक्स करून तुम्हाला याचं सेवन करायचं आहे. हा उपाय खूपच उपयुक्त आहे डोळ्यांसाठी. ज्यांना व्यवस्थित दिसत नाही डोळ्यांना, ज्यांना मोतीबिंदूचा त्रास आहे, ज्यांना लांबच दिसत नाही, तर अशा लोकांनी याचं सेवन नियमितपणाने करा, तुम्हाला हळूहळू याचे रिझल्ट मिळतील. तर अशा पद्धतीने आज आपण ज्येष्ठमधाचा वापर कसा करायचा हे बघितलेला आहे. तर निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे, तुमचे जुने आजार बरे करू शकते. ज्या काही वनस्पती तुमच्या आजूबाजूलाच आहेत, झाडपाला तुमच्या आजूबाजूलाच आहे, पण त्याची तुम्हाला माहिती नसते, तर जुने आजार तुम्ही घरच्या घरी राहून बरे करू शकता. तर प्रत्येक वनस्पतीची माहिती समजून घ्या, प्रत्येक वनस्पतीचा वापर कसा करायचा हे जाणून घ्या, जेणेकरून तुमचे जुने आजार तुम्ही घरच्या घरी राहून बरे करू शकता. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ रहा, आनंदित रहा.